आज आपण कोथिंबिरीचे छान असे मऊ लुसलुशीत धिरडे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे धिरडे अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. न लाटता न थापता झटपट पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यात आणि एकदम छान असे चविष्ट धिरडे तयार होतात. अगदी मऊ लुसलुशीत आहे बघा, दोन बोटांनी तोडता येतील इतके छान मऊ लुसलुशीत धिरडे तयार होतात. चवीला देखील खूप छान लागतात. तर धिरडे बनवायला सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. तर या ठिकाणी मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. आता कोथिंबीर आपण कापून घेऊया. जवळजवळ 6-7 धिरडे बनवणार आहेत, त्याच्यासाठी इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला जितक्या जणांसाठी धिरडे बनवायचे त्याप्रमाणे तुम्ही कोथिंबीर या ठिकाणी घ्यायची आहे. जास्तीत जास्त कोथिंबीरीचा वापर करायचा, म्हणजे धिरडे खूप छान लागतात. कोथिंबीर या ठिकाणी बारीक कट करून घेतल्यानंतर आता आपल्याला लागणार आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 लसूणच्या पाकळ्या, 1 मोठा चमचा धने, 1 इंच अद्रक, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशोप. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला छान बारीक दळून घ्यायचं आहे. याच्यातली हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक छान बारीक करून घ्यायचं. बाकीचं साहित्य जाड राहिलं तरी देखील चालेल. ज्यावेळेस आपण धिरडी खातो त्यावेळेस मध्ये मध्ये लागणारे धणे, बडीशोप आणि जिरं खूप छान लागतं, त्याच्यामुळे ते बारीक झालं नाही तरी चालेल. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक छान बारीक करून घ्यायचं. आता कापून घेतलेली जी कोथिंबीर आहे ती एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊ. नंतर आपण जे साहित्य आता बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये ते टाकूया. ते सगळं टाकायचं आहे. नंतर 2 चमचे आपल्याला टाकायचे आहे तीळ. नंतर चवीनुसार मीठ, 2 चमचे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर ऑप्शनल आहे, नसेल टाकायची, नाही टाकली तरी देखील चालेल. 2 चिमूट हिंग टाकलेला आहे. हिरवी मिरची टाकली नुसती तरी देखील चालेल, किंवा तुमच्याकडे हिरवी मिरची नसेल, लाल मिरची पावडर असेल तर ती टाकली तरी देखील चालेल. सर्व साहित्य चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला 1 चमचा गव्हाचं पीठ, अर्धा चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा बाजरीचं पीठ टाकायचं आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ टाकू शकता. ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ ह्या दोघांचं धिरडं बनवू शकता. असं काही नाही की सगळेच पीठ पाहिजे. आता थंडीचे दिवस आहेत म्हणून बाजरीचं पीठ टाकलेलं आहे, नाहीतर तुम्ही गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ देखील वापरू शकता. मग दोनच पीठ तुमच्याकडे असतील तर ते अर्धे अर्धे पीठ घ्यायचे आहेत. आता पाणी टाकून आपल्याला हे धिरड्यांचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे धिरड्यांचं पीठ भिजवताना खूप घट्ट भिजवायचं नाही किंवा पातळही भिजवायचं नाही, मीडियम पीठ भिजवायचं आहे. ज्या पद्धतीने मी आता तुम्हाला दाखवत आहे तशाच पद्धतीचं पीठ आपल्याला धिरड्यांसाठी लागणार आहे.
म्हणजे धिरडे चवीला खूप छान होतात. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता धिरडे बनवायला सुरुवात करूया. गॅसवर तवा गरम करून घ्यायचा. नंतर एक चमचा आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे तव्यावर, म्हणजे धिरडं अगदी छान निघतात. मग नंतर बिना तेलाचे देखील निघतात. सुरुवातीला तेल टाकून घ्यायचं, नंतर नाही टाकलं तरी देखील चालेल. थोडं थोडं तेलामध्ये सुद्धा खूप छान धिरडी तयार होतात. आता धिरडं टाकून झाल्यानंतर दोन्ही बाजूंनी आपल्याला ते छान भाजून घ्यायचं आहे. भाजताना मात्र गॅस थोडासा मीडियम ठेवायचा. सुरुवातीला मीडियम गॅसवर धिरडं भाजायचं, म्हणजे ते छान आतपर्यंत शिजतं आणि छान खमंग अशी धिरडी तयार होतात. सुरुवातीला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं, नंतर तुम्ही मोठा गॅस केला तरी देखील चालेल. मीडियम गॅसवर भाजल्यामुळे धिरडी छान आतपर्यंत शिजतात. आता एक बाजू पलटवली, दुसरी बाजूही पलटवली, थोडंसं तेल टाकून घेतलं आणि दोन्ही बाजूंनी छान धिरडं या ठिकाणी आपलं भाजून तयार झालेलं आहे. मस्त खमंग धिरडी अशाच पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. आता पहिलं धिरडं तयार झालेलं आहे, काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने दुसरं धिरडं देखील आपल्याला बनवायचं आहे. थोडंसं किंचित तेल टाकू, नंतर धिरड्यांचं पीठ टाकूया. आता हे दुसरं धिरडं देखील आपण मस्त तशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. ही धिरडी खूप मोठी नाही बनवायची, मीडियम आकाराची बनवायची, म्हणजे व्यवस्थित पलटवताना ती तुटत नाही, कारण की खूप मऊ लुसलुशीत असतात. खूप मोठं बनवायला गेलो तर ते मध्ये तुटू शकतं, म्हणून मीडियम आकाराचेच धिरडे बनवायचे. तर बघा, दुसरं धिरडं देखील दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घेतलेलं आहे, काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व धिरडी बनवून घेतलेली आहे. छान मऊ लुसलुशीत अशी धिरडी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.